तर बेस ना मित्रांनो, तर शेतकरी चॅनल हा माझा एक नवीन चॅनल आहे. पहिला चॅनल बनवला आहे, तर चांगला सपोर्ट करा तुम्ही. आता नवीन नवीन व्हिडिओ येतील पावसाळ्याचे, आपल्या गावाकडचे काही, सगळे सपोर्ट करा. तर मित्रांनो, आज मी पलाटात आलो आहे. तर मला इथं एक वस्तू सापडली आहे, ती काय आहे ती नक्की कमेंटमध्ये सांगा. थांबा एक मिनटं, दाखवतो खुडून तुम्हाला. हे काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि Namu Vlog चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला अजून दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे ह्याचे झाड आहे, ह्याला लागलेत आता. हे बघा, खायचं आहे. तर अजून तर नाही जास्त लागले, पण थोडे थोडे लागले. मी फवारा मारायला गेलतो तणनाशक, पण साला पाणीच नाही उघडू राहिला, त्याच्यामुळं मी चाललो वापस घरी. तुम्हाला खालचं वातावरण दाखवतो, किती छान आपल्या गावाकडचे वातावरण. आमच्याकडे रस्ता पण थोडा बेकार आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. आपल्या गावाकडं मजा. तर कसा व्हिडिओ वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका.